नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. उपघटक तीन पॉईंट तीन वर्तुळ, वर्तुळ क्षेत्र, वर्तुळखंड, वर्तुळ कंस, वर्तुळाचे गुणधर्म. यातील सराव संच जो आहे या घटकां तीन पॉईंट तीन हा तो या घटकांवरती अवलंबून आहे. त्यातील जी उदाहरणे आपल्याला सोडवायची आहेत तर ती सोडवण्यासाठी सोडवण्याच्या आधी आपल्याला काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे वर्तुळासंदर्भातील. म्हणून आपण आधी त्या जे नियम आहेत किंवा वर्तुळाची जी माहिती आहे ती आता आपण आधी अभ्यासणार आहोत आणि मग पुढे सराव संच सोडवणार आहोत. तर आता सुरुवातीला आपण वर्तुळ म्हणजे काय हे जाणून घेऊयात. तसं तुम्हाला ते माहीतच आहे. आता इथे वर्तुळाची व्याख्या काय दिलेली आहे ती बघा. प्रतलातील एका स्थिर बिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदूंचा संच म्हणजे वर्तुळ होय. आता इथे हे जे मी वर्तुळ बघा इथे काढलेलं आहे, हे वर्तुळ तुम्हाला दिसतंय आणि हा काय आहे वर्तुळाचा केंद्रबिंदू, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे या स्थिर बिंदूपासून वर्तुळाच्या म्हणजे ह्या समान अंतरावरती, या केंद्रबिंदूपासून किंवा ह्या स्थिर बिंदूपासून समान अंतरावरती असणारा हा जो बिंदूंचा संच याला काय म्हणतात, याला म्हणतात वर्तुळ. म्हणजे ह्या वर्तुळावरती इथे असे असंख्य बिंदू असतात, हे जोडून एक वर्तुळ तयार होतं आहे. आणि ह्या स्थिर बिंदूपासून ह्या प्रत्येक बिंदूचं अंतर काय असतं, हे समान असतं. ही झाली वर्तुळाची माहिती. आता आपल्याला त्रिज्या आणि व्यास काय आहे ते बघायचं आहे. आता यामध्ये त्रिज्या काय आहे ते तुम्हाला माहीत आहे. एकाच वर्तुळाच्या सर्व त्रिज्या समान लांबीच्या असतात. आता त्रिज्या म्हणजे काय, तर वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून वर्तुळावरील कुठल्याही बिंदूला जोडणारी जी रेषा असते त्या रेषेला म्हणतात त्रिज्या. मग ह्या सर्व त्रिज्या कशा असतात, समान लांबीच्या असतात. म्हणजे ती ही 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 त्रिज्या ज्या लांबीची आहे तीच त्रिज्या या लांबीची अस हिची पण लांबी काय असते, समानच समानच असते ह्या त्रिज्येसारखी ह्या ह्या दोन त्रिज्यांची. का तर ह्या दोन्ही हे दोन्ही बिंदू कसे आहेत, या स्थिर बिंदूपासून म्हणजे या केंद्रबिंदूपासून समान अंतरावर आहेत, म्हणून यांचं यांची लांबी पण काय असते? समान असते. आता एकाच वर्तुळाला असंख्य त्रिज्या असतात. म्हणजे हे बघा, आता हे हे बिंदू मी तुम्हाला दाखवले, तसेच हे इकडे पण असतात हे बिंदू असे या बाजूला, म्हणजे हे असंख्य बिंदू इथे या वर्तुळावरती आपल्याला असतात. तर ही त्रिज्या जी असते ती त्रिज्या कशी कुठल्या अक्षराने दाखवतात? तर ती त्रिज्या आर या अक्षराने दाखवतात. आर म्हणजे काय? तर रेडियस इंग्लिशमध्ये, म्हणून त्याला आर लिहितात. आता वर्तुळाला समान लांबीचे असंख्य व्यास असतात. आता व्यास म्हणजे काय? तर केंद्रबिंदूतून जाणारी वर्तुळाच्या वर्तुळावरील दोन बिंदूंना जोडणारी आणि केंद्रबिंदूतून जाणारी रेषा म्हणजे काय असते? व्यास असते. आता ही व्या आता त्रिज्या जशा असंख्य असतात तसा व्यासही असंख्य असतात. व्यास कुठल्या? डी या अक्षराने दाखवतात, म्हणजे डायमीटर. एकाच वर्तुळातील व्यासाची लांबी ही त्या वर्तुळाच्या त्रिज्येच्या लांबीच्या दुप्पट असते. म्हणजे कधीही त्रिज्या जी असते ती व्यासाच्या निम्मी असते आणि व्यास कसा असतो? त्रिज्येच्या लांबीच्या दुप्पट असतो. म्हणजेच डी बरोबर दोन दोन आर, म्हणजे डायमीटर बरोबर दोन गुणिले रेडियस, कारण व्यास हा काय असतो? त्रिज्येच्या दुप्पट असतो. आता पुढील जो घटक आहे तो आहे वर्तुळाची जीवा. आता वर्तुळाची जीवा म्हणजे काय? वर्तुळावरील दोन बिंदू, कोणतेही दोन बिंदू ज्या रेषेने जोडले जातात त्या रेषेला म्हणतात वर्तुळाची जीवा. म्हणजे हा एक बिंदू वर्तुळाचा आणि हा एक बिंदू, हे ह्या रेषेने जोडले गेले तर ह्या जी ह्या रेषेला काय म्हणतात? जीवा असं म्हणतात. ह्या रे ह्याला काय म्हणतात? हिला म्हणतात त्रिज्या. आणि हा काय झाला? व्यास. याप्रमाणे आता वर्तुळाची जीवा केंद्रबिंदूतून जात असेल तर त्याला वर्तुळाचा व्यास म्हणतात. म्हणजे ही व्याससुद्धा काय असते? वर्तुळाची जीवाच असते, पण ती काय कशी ती व्यास, तिला व्यास का म्हणतात? तर ती वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाते म्हणून तिला व्यास म्हणतात, पण तीही वर्तुळाची जीवाच असते. व्यास ही वर्तुळाची सर्वात जास्त लांबीची जीवा असते आणि अशा जीवा वर्तुळाला असंख्य असतात. म्हणजेच व्यास असंख्य आहेत म्हणजेच जीवा पण असंख्य आहेत थोडक्यात. आता इथे बघा एक उदाहरण दिलं त्यांनी या वर्तुळाचं. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, ही ए बी आणि ही सी डी ही काय आहे? वर्तुळाची जीवा आहे. ओ आर वर्तुळाची त्रिज्या आहे, ओ क्यू वर्तुळाची त्रिज्या आहे, पी ओ वर्तुळाची त्रिज्या आणि हा पी क्यू काय आहे? या वर्तुळाचा व्यास आहे. हा ओ आहे तो वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. हे जसं इथे त्यांनी ते सांगितलेलं आहे. आता वर दोन वर्तुळांची त्रिज्या जर समान असेल तर त्यांना काय म्हणतात? एकरूप वर्तुळं म्हणतात. म्हणजे प्रत्येक वर्तुळ स्वतःशी एकरूप असते. एकरूप वर्तुळे R one is equal to R two. आता पुढचा घटक म्हणजे दोन्ही वर्तुळांची त्रिज्या समान असते, म्हणजे त्यांना काय म्हणतात? एकरूप वर्तुळं म्हणतात. हे एवढं लक्षात ठेवायचं. आता इथे वर्तुळ क्षेत्र, वर प्रतलात काढलेल्या वर्तुळामुळे वर प्रतलाचे तीन भाग पडतात. आता इथे ही जी आकृती तुम्हाला दिसते या आकृतीवरून तुम्ही हे समजून घेऊ शकता की वर्तुळाचा एक अंतर्भाग असतो, वर्तुळाचा बाह्य भाग असतो आणि वर्तुळ प्रत्यक्ष वर्तुळ, हे असे वर्तुळाचे तीन भाग पडतात. आता अंतर्भाग कशाने इथे दाखवला तर ए बी सी ह्या यांनी काय दाखवलं आहे? वर्तुळाचा अंतर्भाग दाखवला आहे. आणि वर्तुळाचा अंतर्भाग आणि वर्तुळाची कडा, कडा म्हणजेच ही हा गोल भाग, हा ह्यांचं मिळून काय होतं? एक वर्तुळ तयार होत असतं. वर्तुळाच्या बाह्य भागात कोणते बिंदू आहेत? तर बाह्य भागात एच आणि हा जी बिंदू आहे. आणि वर्तुळाच्या वर्तुळावरती कोणते बिंदू बिंदू आहेत? तर ते आहेत ई, एफ आणि हा डी. हे तीन बिंदू काय आहेत? वर्तुळावरती आहेत. म्हणजे त्याच्यावरून आपल्याला काय लक्षात आलं हे की वर्तुळाचे तीन भाग, अंतर्भाग, बाह्य भाग आणि प्रत्यक्ष वर्तुळ, हे आपल्याला इथे समजलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण वर्तुळ काय आहे याबद्दल वर्तुळाची व्याख्या बघितली, त्रिज्या व्यास बघितले, वर्तुळाची जीवा बघितली, वर्तुळ क्षेत्र हे घटक आपण यामध्ये अभ्यासले. तर आजच्या वेळा व्हिडिओत आपण इथेच थांबू. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.